नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवूया छोले आणि तेही कुठल्याही मसाल्याचा वापर न करता. आता तुम्ही म्हणाल मसाल्याचा वापर न करता छोले कसे बनणार आहे, ग्रेव्ही कशी बनेल, तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये कोणता मसाला बनवायचा आणि कसे छोले बनवायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण छोले घेऊन घेऊया, त्याला रात्रभर भिजत घालूया. छान पुरेसं असं पाणी घालून आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहे छोलेला. तर बघा छोले छान फुगलेले आहेत, टम्म फुगून तयार झालेले आहेत. तर याला आपण दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊया. आता धुवून झाल्यानंतर आपण त्याला बाजूला करून देऊया. आता आपण घरचा मसाला कसा बनवायचा तर तयार करूया. एक कांदा घ्यायचा, कांदा छान चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला दोन टोमॅटो घ्यायचे आहे, ते पण छान चिरून घ्यायचे आहेत. आणि चार ते पाच हिरवी मिरची घ्यायची आहे. आता सगळं चिरून झाल्यानंतर आपण एक तवा ठेवूया, गॅस ऑन करायचा, त्यावर कांदा, मिरची आणि थोडं तेल टाकायचं आणि चार ते पाच लसणाच्या कळ्या घ्यायच्या आहेत आणि दोन ते तीन अद्रकचे तुकडे घ्यायचे आहेत. थोडं तेल घालायचं आणि कांदा छान ब्राऊन होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा या प्रकारे आपला कांदा छान ब्राऊन होत आहे. तर आपण थोडा वेळ आता थोड्या वेळाने आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने पण आपल्याला परतून घ्यायची आहेत. एक चमचा सोप घ्यायची आहे आणि एक चमचा जिरं घ्या घालायचं आहे. आता छान भाजून घ्यायचे आहे सोप आणि जिरं त्या मसाल्यासोबतच. आता त्या लगेच आपल्याला टोमॅटो पण ॲड करायचा आहे. आता टोमॅटो सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे मसाला. आणि थोडं किंचित थोडं मीठ घालायचं आहे जेणेकरून आपला टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. तर बघा आपला मसाला छान तयार झालेला आहे. तर आपण थंड करून घेऊया. तोवर आपण कुकरमध्ये छोले शिजायला ठेवूया. आपण धुतलेले छोले पूर्ण कुकरमध्ये टाकायचे आणि दोन ते तीन ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे कुकरमध्ये. तीन ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर दोन चक्रफूल घ्यायची आहे, एक मोठी विलायची आणि एक दालचिनी. या मसाल्यांमुळे आपल्या छोलेला छान असा टेस्ट येते. तर बघा आपला मसाला थंड झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये आता बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आपल्याला मसाला. या मसाले मसाल्याची छान ग्रेव्ही तयार होते. तर बघा मसाला छान तयार झालेला आहे. आपले छोले पण शिजून तयार आहे. तर बघा किती छान असे सॉफ्ट असे छोले आपले शिजून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता त्यामधली दालचिनी, चक्रफूल काढून टाकायचं आपल्याला. तर आता एक कढई घ्यायची, त्यात दोन ते तीन चमच तेल घालायचं आहे.
तेल गरम झालं की आपल्याला मसाला टाकायचा आहे बारीक केलेला. तुम्ही जिरं पण टाकू शकता, पण मसाल्यामध्ये मी आधीच जिरं टाकलं होतं त्यामुळे जिरं टाकलं नाही तेलामध्ये, डायरेक्ट मसालाच ॲड केला. तर मसाला घातल्यानंतर मसाला थोडा शिजू द्यायचा आहे आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून तो पण मसाला टाकून द्यायचा आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या छोल्याला छान असा टेस्ट येईल आणि छान ग्रेव्ही बनून तयार होते. पण कुठलाही बाहेर विकतचा मसाला टाकत नाही आहे, घरच्या घरी बनलेला मसाला. त्यात कढीपत्त्याची पाणी घालायची आहे. कढीपत्त्याची पाणी घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. आणि कस्तुरी मेथी घालायची आहे या प्रकारे बारीक करून छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. एक ते दोन मिनिट आपण मसाल्याला छान शिजू देऊया. तर बघा मसाल्याचा कलर चेंज झाला आहे. दीड चम्मच आपण लाल तिखट घालूया आणि अर्धा चम्मच आपल्याला हळद घालायची आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. आपला मसाला छान शिजला की छोलेला खूप छान टेस्ट अशी लागते. तर बघा किती छान मसाला शिजलेला आहे. एक चमचा आपल्याला आमसूल पावडर घालायचा आहे आणि एक चमचा गूळ घालायचा आहे. तर बघा या प्रकारे गूळ आणि आमसूल पावडर टाकायचं आहे, जेणेकरून आपले छोले छान हॉटेल स्टाईल असे छोले बनून तयार होते. ज्या प्रकारे हलवाई बनवते ना त्याच प्रकारे टेस्ट या छोलेची बनून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही टेक्निक. तर बघा छान मसाला शिजलेला आहे. मी थोडं पाणी घातलं आहे मध्ये, आणखी थोडा वेळ एक ते दोन मिनिट मसाला छान शिजू देऊया आपण. बघा मसाला छान शिजून तयार आहे. तर आता आपण त्यात छोले टाकूया. तर बघा छोले मी झारून घेतले होते चाळणीमध्ये, तर छोले ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये छान छोले. या प्रकारे छोले बनवाल तर कुठल्याही छोले मसाल्याची किंवा कुठल्याही मसाल्याची गरजही पडणार नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या मसाला. त्यामध्ये छान आमसूल आणि गूळ टाकल्यामुळे खूप छान अशी चव लागते, आंबट आणि गोड आणि तिखट, आणि ग्रेव्ही पण खूप छान अशी घट्टसर बनून तयार होते. तर छान मिक्स केल्यानंतर आपण थोडा वेळ होऊ देऊया आणि चवीनुसार मीठ घालूया. आता मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी जे पाणी काढलेलं होत होतं छोलेमधलं, आता ते मी ॲड करत आहे. तुम्हाला जास्त रस्सा हवा आहे तर तुम्ही टाकू शकता किंवा कोरडे पण ठेवू शकता. आपण छोले उकडतो ते पाणी अजिबातही फेकायचं नाही, त्यामध्ये खूप छान पौष्टिक असे तत्व असते, त्यामुळे तेच पाणी आपल्याला छोलेमध्ये टाकायचं आहे आणि छोले छान शिजू द्यायचे आहेत. शिजू द्यायचे आहे म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे. आता हिरवी कोथिंबीर घालूया.
आणि छोलेला एक उकळी येऊ देपर्यंत होऊ देऊया आणि थोडी आणखी कस कस्तुरी मेथी घालूया. घरी बनवली कस्तुरी मेथी आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी आहे तर कमेंट करून नक्की कळवा. तर बघा, छोले बनवून छान तयार झाले आहेत आणि ग्रेव्ही पण छान आलेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका बरं का. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.